पटपट एकदम परफेक्ट चिप्स बनलेले आहे. तोडून दाखवते, हे बघा. Hello everyone, welcome back to my YouTube channel. तुमचं स्वागत आहे डॉलीज व्लॉगमध्ये. सो मी आलेले एक नवीन छान छान कोरा कोरा व्लॉग घेऊन. पण तुम्हाला एक प्रश्न पडला असेल, कोणता? की हा जो कुर्ता आहे हा कुठेतरी बघल्यासारखा वाटतो. दया कुछ तो गडबड है. Yes guys, so for example जसं तुमचं असतं कम्फर्ट फूड, राईट? नीट ऐका की जसं असतं तुमचं कम्फर्ट फूड तसं आहे माझे कम्फर्ट कपडे. ठीक आहे, कम्फर्ट कपडे आहेत की जे कम्फर्टमध्ये टाकलेले नसतात पण कम्फर्ट म्हणून घातलेले असतात. I know खूप घाण होता. सो आता मूळ मुद्द्यावर येते की आज आपण काहीतरी बनवत आहोत. ठीक आहे, काहीतरी बनवत आहोत. त्यासाठी मी पहिलेच आपला हा छानसा एप्रन घातलेला आहे, कारण की आजची रेसिपीमध्ये आपला पाण्याची खूप कॉन्टॅक्ट येणार आहे और मुझे भीगना नहीं है. आज जो हम बना रहे हैं उसमें मुझे भीगना नहीं है, क्योंकि भीगी भीगी सड़कों पे मैं तेरा इंतजार करूं. आता मला माहित नाही मी प्रॉपर लाईन गायलेली आहे, पण धून ताल एकदम छान लावलेला आहे. सो आता बकवास बंद करूया आणि आता आपल्या रेसिपी रेसिपडी नाही रेसिपी कडे वळूया. सो गाईज फायनली हे बघा, ह्या आहे ताई. सो ताई सोबत आपण ती रेसिपी बनवणार आहोत. सो अपनी रेसिपी है आलू का चालू बेटा कहाँ गए थे, बैंगन के टोकरे में ना, हमारे भगोने में सो रहे थे. सो याचा अर्थ आपण करणार आहोत ह्या हे जे आलू आहे, आलू द चालू, याचे आपण चिप्स करणार आहोत. सो आता आपण आपले जे आलू आहेत त्याला आता मस्तपैकी अभंग स्नान देऊ, असं मस्त चोळून चोळून. हे बघा एकदम असे छान झाले पाहिजे. सो गाईज आता आपण जे आलू द चालू आहे त्याला असं छानपैकी पील करून घेऊया. बघा असं बघा असं पटापट पटापट. आता आपण जे वॉश करून टाकलेले आलू त्याला छिलून घेतलेले. सो गाईज आता तुम्हाला दिसत असेल मी थोडेसे करून बघितलेले. ही मशीन आहे, ह्या मशीन मध्ये आपण आता इन्सर्ट करणार आहे आपले आलू. चलो दाखवते आता. पहिला आपण हे आलू द चालू याच्यात इन्सर्ट करून घेऊया. दाखवायचं, थांबा थांबा एक मिनिट, टाका.
एवढं अरे संपलं, कॅपॅसिटी संपली. का त्याला थोडं पुढून नाही. ये गाईज आपण आता मी दाखवत असं घेते. आपण घेतलेलं आहे मोठी मोठी आलू आणि ती मशीन झालेली आहे छोटी छोटी चालू. सो त्यामुळे पहिले जो होता तो आम्ही खूप ताकद लावून त्याला काढलं, पण हा त्याच्यापेक्षा मोठा आहे, त्यामुळे काय होतंय ते जात नाहीये. सो आपण त्याला कट करतोय अर्धा. तर मी दाखवते बघा तुम्हाला, हे बघा. ठीक आहे, आता बघूया त्याच्यात बसतंय का. हा बसलाय बघा, बसलाय आता. अभि अभि गार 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 हे पकडा आहे खालून थोडा सपोर्ट लागतोय कारण की हेवी मशीन. आता अभि याला गर गर करूया. दिसतंय का तुम्हाला? म्हणणं या गार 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 आम्हाला गार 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 गार. असे आपण सगळे झाले, संपले चिप्स संपले. अजून एक मी दाखवते तुम्हाला. नाही तर बघा गाईस, पहिले मोठा होता ना, हे बघा इतके छान निघलेले, आणि आपण याला थोडेसे कापून घेतलेले त्याच्यामुळे असं, कारण की तो खूप मोठा होता. ठीक आहे, अजून एक दाखवते त्याचाच दुसरा घेवर छोटासा, हे मीडियम घे थोडा टाक. ठीक आहे, असं इन्सर्ट करायचं. ठीक आहे, झालं. हळू हाताला लागलं ना,
माझं
तेवढंच मोठं बस बस, ठीक आहे ठीक आहे. हा सोड, हाताला लागेल. ठीक आहे, थांबा थांबा, इथं तर टाकून घेते. ठीक आहे, आता पुढचं करूया. ठीक आहे, अभी लगाएंगे फ्रूट्स. चिप्स खूप चांगले. ठीक आहे, आवाज आहे का? खसखस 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 खसखस. आईला दूर दूर पळत पळत चाललंय. पळू नको रे, पळू नको. दोन चार आता बाकी बाकी झालंय आपला. बघा आता मी क्लोजअप दाखवते असं पाट पाट. हे बघा झालं, दोन सेकंडच्या आत खसखस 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 इझिली निघले बघा सगळे चिप्स आपले. ते काय झालं होतं का गुतत होतं ते, कारण की इथे ना प्लेट लागत होती त्याच्यामुळे. हे बघा गाईज, यात मी किसून घेतले होते पहिलेवाले, त्याला मी दुसऱ्या फ्रेश पाण्यामध्ये इथे काढून घेतलेले बघा. आता आपण याला पण तसंच करणार आहोत. हे काढून घ्यायचे, याच्यात ऍड करायचे, काढून घ्यायचे, यात ऍड करायचे. आता मी हे सगळं ऍड करून घेते आणि आपण याला अजून एक पाण्याने वॉश करणार आहोत. गाईस, आता आम्ही करतोय वॉशिंग पावडर निरमा. हे बघा, असं याला चांगलं असं धुवून काढायचं, म्हणजे याच्यातलं जो पण स्टार्च असेल तो निघून जाईल. बघा असं एकदम washing powder Nirma, washing powder Nirma, दूध सी सफेदी निरमा में आई.
ला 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 ला, मला नाही पुढचं. पण आता छानसं आपण याच्यात काढून घेऊया. हे बघा गाईस, आता आपल्याला काय करायची, ही ही बघा ही तुरटी ऍड करायची. ही आता मी फोडून या पाण्यामध्ये ऍड करते. आपण कुठले आता याच्यात टाकून द्या पाण्यात. ठीक आहे, याला मिक्स करून घेऊया एकदा. ठीक आहे, आणि याच्यात आता ते आपले आलू दच्चे आलू टाकून देऊया आपण याच्यात. आता आपण हे जे आपले केलेले स्लाइस पटॅटोज आहे, आलू आहे, याच्यात टाकून देऊया. ठीक आहे, हे बघा आता तुरटीच्या पाण्यामध्ये आपण आता हे चिप्स टाकून दिले. आता आपण याला ओव्हरनाईट भिजू देऊया आता. सो गाईज, आता जसं मी सांगितलं, आता आपण मस्त तुरटीच्या पाण्यामध्ये त्याला आपण भिजू घातलेले, म्हणजे जो पिवळ पिवळपणा असेल तो निघून जाईल आणि मस्त पांढरं शुभ्र आपले ते चिप्स होईल. सो आता याला रात्रभर आपण आता भिजून ठेवूया. आता मी भेटते तुम्हाला उद्या सकाळी, उद्या सकाळी नाही उद्या सकाळी. तोपर्यंत बाय. गाईज, आज आहे डे टू. आता बघूया आपले आलू दचे आलू रेडी झाले का नाही. हे बघा, असं झाकून ठेवलं होतं आम्ही त्याला रात्रभर. हे बघा असं बघा किती छान एकदम पांढरे पांढरे दिसत आहे बघा. हे बघा, हे बघा, ते तुरटीने काय होतं, तुरटीने याचा जो आहे याला मस्त पांढरा शुभ्र कलर येतो. आणि हे बघा एकदम एकदम टाईट होऊन जातात बघा हे आलू. जसे लूज असले कदाचित जे आलू आहे ते लूज असले तर तुरटीने काय होतंय बघा, असं एकदम एकदम कडक एकदम टाईट टाईट आलूचे चिप्स बनतात बघा. हे इथं आता आपण पाणी तापायला ठेवून दिलंय, म्हणजे तापलं आता आपण त्याच्यात तुरटी फिरून घेऊया. दोन वेळेस फिरवायची फक्त, एक दोन वेळेस अशी फिरून घेऊया आणि बस. आता त्याला छानशी पाण्याला उकळी येऊ द्या, मग आपण याच्यात मीठ टाकू आणि आपले ते चिप्स टाकूया. आता पाण्याला एकदम छानशी उकळी आलेली, उकळू लागला. आता आपण याच्यात चिप्स टाकून देऊया. मी याच्यात ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे, पण चिप्स टाकून घेतलेले आहे. आता याला मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळं मीठ तुरटी वगैरे त्याच्यावर छान बसेल, वाफ बसेल. आता हे थोडेसे शिजले की मी दाखवते आपल्याला कितपर्यंत त्याला शिजवायचंय. आता झालंय बघा, हे बघा कशी मस्त वाफ आलेली आहे. आता मी दाखवते आपले आपले चिप्स डन झाले, पण ते कसं चेक करायचं ते दाखवते आता मी. हे बघा असं एक चिप काढून घ्यायचा. अरे बापरे, खूप गरम आहे बरं का. एक नख त्याला हे लावून बघायचं, तुटतं का नख घुसतं का. हे बघा असं, हे असं तुटलं पाहिजे. अजून एक दाखवते, हे असं, हे बघा हे असं नख मारलं मी, खूप जास्त प्रेशर हे केलं, पण असं अलग नख हे केलं ना की त्याच्यात ते लगेच होऊन जातं. म्हणजे आता आपले चिप्स जे आहे ते डन झाले. चला आता आपल्याला वाळू घालायचे गच्चीवर, आपल्याला काढून घेऊया दुरीमध्ये. आता आपण चाललो आहोत गच्चीवर, आता आपले चिप्स वगैरे वाळू घालायला. खूप ऊन झालेलं आहे, बारा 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 वाजता गेले आता.
दाखवते मी आता तुम्हाला. आपले जोपर्यंत चिप्स शिजत होते तोपर्यंत आम्ही साडी धुवून घेतली होती, वाळू घातली आणि ह्या ज्या हा पलंग आहे ह्याच्यावर आपल्याला ते चिप्स टाकायचे, तो याला बी धुवून घेतलाय. आता याच्यावर साडी टाकू आणि चिप्स टाकून घेऊया. हे बघा गाईज, आपला जो आहे उडला नाही पाहिजे साडी, त्यामुळे बघा आम्ही असं जुगाड केलं. बघा इथे अशी टाचपिन लावून घेतलेली, म्हणजे एकदम टाईट राहील ते. हे बघा गुड्डी ताई लावते, पटापटा चिप्स टाकून घ्यायचं. हे बघा आता आपले सगळे चिप्स लावून टाकलेले आपण. हे बघा किती छान एकदम पांढरे पांढरे दिसत. त्याच्यावर कपडा झाकून ठेवून देऊ ही साडी. हे झालं की मग आपण खाली जाऊया. आता बघा हे बघा, हे सगळं आता आपण वाळून घेतलेलं, झाकून वगैरे ठेवलंय. आता हे मस्त वाळले की आपण संध्याकाळी याला तळून खाऊया. संध्याकाळी आता भेटूया. फायनली गाईज मी गच्चीवरून चिप्स आणून घेतलेले आहे, आणून घेतले होते वरून गच्चीवरून आणि त्याला फॅन खाली वाळू घातलेले होते. बघा एवढा डब्बाभर आपले चिप्स रेडी झालेले, दोन किलोचे चिप्स आहेत. आणि मी इकडे गॅसवर तेल तापायला ठेवून दिलं. आता मी तुम्हाला तळून दाखवते. सो हे बघा गाईज, आपण तेल तापायला ठेवलं, आता टाका त्याच्यात चिप्स. असं फुल फ्लेमवर गॅस ठेवायचं आणि तळून घ्यायचं. बघा एकदम पांढरं शुभ्र एकदम चिप्स आहे आपले. हे बघा किती छान दिसते. हे बघा काहीच काळे पडलेले नाहीये, काहीच नाही, एकदम छान पांढरे पांढरे नाही. बघा तळून बी किती छान दिसतात. अजून मी तुम्हाला चार पाच तळून दाखवते. हे बघा बघा किती छान एकदम तेलकट पण नाही बनत, एकदम छान एकदम व्हाईट व्हाईट मस्त बनतात एकदम. गाईज आता मी जे आहे ते तळून घेतलेले आहे. बघा याच्यात दिसतंय का, त्याच्यावर मस्त मीठ टाकलं. आवाज आहे का, किती छान दिसतंय बघा, एकदम व्हाईट व्हाईट आहे, पिवळे नाहीये असे किंवा काळे नाहीये, असं काहीच नाही झालं, एकदम परफेक्ट बनलेले. मी तुम्हाला एक खाऊन दाखवते. हे बघा एकदम परफेक्ट चिप्स बनलेले आहे. तोडून दाखवते. हे बघा थिकनेस बरोबर आहे, थिननेस बरोबर आहे, सगळं बरोबर आहे, एकदम परफेक्ट बनले, एकदम भारी बनलेलं आहे. तुम्ही ट्राय करा नक्की. आणि जास्त काही सायन्स नाही याच्यात की किती शिजवायचं, किती उकळायचं, कसं काय बनवायचं, काहीच नाही. खूप सोपे सोपे टेक्निक्स आहे, एकदम छान एकदम छान बनतात, एकदम क्रिस्पी बनतात, तेलकट नाही बनत, काळे पडत नाही, काहीच होत नाही.
आवाज ऐकतच असेल. आता मी हे मस्त फॅमिलीसोबत एन्जॉय करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जेव्हा बनवशाल हे चिप्स तर नक्की मला व्हिडिओमध्ये परत या आपल्या व्हिडिओमध्ये त्याच्यात कमेंट करा की आमचे एकदम भारी चिप्स झालेले आहेत. सो असेच ब्लॉग बघण्यासाठी, नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी, एक्सपेरिमेंटल रेसिपीज बघण्यासाठी, कारण की आपण बरेचसे एक्सपेरिमेंट पण करतो रेसिपीसोबत, तसे बघण्यासाठी, फनी व्लॉग्स, कॉमेडी व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या इन्स्टाच्या I डीला फॉलो करा. सो आता मी हे एन्जॉय करते. भेटते आता तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा.